चल खाऊ आणतो मी, चल उठ, चल ना गंमत आणतो, चल उठ, रुसू नको, चल. त्याला दाखवा लागेल आणून अगोदर आणली म्हणून, है ना Babdya? अरे दाखव अगोदर गंमत दाखवू, अरे गंमत दाखवू का अगोदर? बरं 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 ठीक आहे ठीक आहे, आणतो मी. मग चल उठतो पण खेळायचं, चल उठ, आणतो, उठ चल. अगोदर गंमत आणून द्या मग खेळतो. अरे काय अवघड आहे Babdya तुझं काम. चल ना आणतो मी तोपर्यंत,
असे म्हणत होय बाबांना.
तू उठ तोपर्यंत खेळ पोरांसोबत, चल उठ, चल Babdya उठ रे Babya, चल की उठ, तो ते खेळायला लागले तिकडे, हो का रुसत जाऊ नको बरं. आणतो गंमत आणतो, उठ चल, चल उठ, चल ना Babdya, चल खेळायचं, चल उठ, चल उठ ना, आणतो ना. तुला माहिती रे मी आणतो म्हणले, आणतो का नाही? हां Babdya, ऐ नाही अवघड आहे रुसा फुग. हो हो हो, त्याचं काय चाललंय बघ, कोणाचं काय आणि कोणाचं काय. पळ जा पळ, आणतो मी, चल उठ बाब्या, गंमत आणतो, सुपारी खेळ, उठ चल, आणतो ना खेळायला, आपलं सॉरी खायला. हां तू खेळतो पर्यंत मी आलो, उठ. <laughs> असं नादी लावून खेळावं लागते त्याला. आणतो चल उठ, हा चल चल चल. अयो कसा दात लावतोय, कसा दात लावतोय.
Babya, काय झालं गुंड?
चल उठ, चल उठ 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 उठते उठते खेळते, उठ उठ चल चल.
गुंडाचे गुंड.
सुपारी तो तिथं कोपऱ्यात आहे Babdya, चल उठ, चल, अरे चल काय आणतो मी, चल उठ, चल उठ. त्याला अगोदर दाखवावं लागेल आणलंय, हे बघ बाबू आणलंय, थोडा वेळ थांब, त्यावेळेस ऐकणार तो, है ना Babdya? चल उठ.
त्याच्या ऐकणार नाही का तू?
तसं ऐकत नाही तो, उठ चल. दात लावले सुळे तर Babya, Babya सिंहासन तुझे दात सारखेच आहेत वाघाचे, है ना? होय Babdya?
मावाची होय वाघाची.
होय काका आहे का वाघाचा Babdya तू? होय वाघाचा काका आहे. चल उठ, हा चल खेळायचं, चल खेळायचं, चल उठ उठ.
बरं हाय आहे चल. ये मागवा.
हे अवघड आहे त्याचं, त्याला ना दाखवावं लागणार आहे. लय ऐकतंय रे त्याचं ना. सकाळ सकाळ तुझ्यापाशी कसं किचनला, कसं किचनपाशी पाय लावून उभं होतं, त्याला माहिती होतं बाबाने आणलं नसणार आहे. आता आणतो ना, सकाळ झाली आता आणतो, उठ चल.
अरे काहीतरी वाटू दे रे, किती वाजता उठून बसता काय बसता बाबड्या थोडं. आणि चल उठ उठ चल, हा जा खेळाय पळ जा, मी आणतो, हा जा पळ. हो गेली.
चार्जिंग झाली असते.
कसलं बघ ना, बघ आहे का?
वॅक्सिन झाल्यापासून जरा शांत होते.
बघ बघ, हा ना वॅक्सिनेशन पासून आता बघ ना. देवा सेकंदात कसा उडतोय बघ ना जागेवरती.
अरे लागतंय का बघ जरा.
तो तो <laughs> नुसतं फिरत आहे.
बाबड्या.
ते बघ निघालं. नुसतं उधळते. लयच खतरनाक आहे बरं का खेळायला, पण एवढं चंचल येत नाही. तर ते तुरा आहे का? बघ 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 त्याचा खेळ बघ, फुटबॉल पट्टू. हे बघ हे बावड्या, ए हिरो, ए काय झालं? झालं खेळून? लावलं बुवा त्याने त्याच्या खाली. मी आता आंघोळ केली नाही, मी नसू जात तिथं. नाही का इकडे जपळ शंभू. अयो या मी देतो, तुम्ही नाहीत घेणार. जा पळ. हां हे जर ठीक आहे, चल उठ उठ पटकन चल.